छत्रपती संभाजीनगर येथे आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील व चुलत भावाने जावयावर चाकूने भोसकून संपवल्याची संतापजनक संतापजनक घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील इंदिरानगरमध्ये घडली आहे. गीताराम कीर्तिशाही आणि मुलीचा चुलत भाऊ अप्पासाहेब कीर्तिशाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या दोघेही फरार आहे. नेमकं प्रकरण काय आहे, चला तर मग बघूया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत अमित साळुंखे याचे त्याच्या बालमैत्रिणीसोबत म्हणजेच विद्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र दोघांचा धर्म वेगळा असल्याने दोघांच्याही घरच्यांकडून या लग्नाला विरोध होता. मात्र घरच्यांच्या विरोधाला डावलून अमित व विद्या यांनी एप्रिल महिन्यात पळून जाऊन लग्न केले होते. काही दिवसांनी अमितच्या कुटुंबियांनी दोघांना स्वीकारले. दोन मे रोजी ते घरी परतले, पण घरच्यांना हे लग्न मान्य नसल्याने त्यांनी अमित साळुंखे याच्या पोटात व छातीत चाकूने वार केल्याने अमित साळुंखे गंभीर जखमी झाला. त्याला घाटी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले. मात्र बारा दिवसानंतर अमित मृत्यूशी सुरू असलेले झुंज गुरुवारी उपचारादरम्यान अमितचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.